विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना पाच दिवसासाठी निलंबित करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शशिकांत शिंदे आहेत. सर, विरोधी पक्षनेत्यावरती ही कारवाई झालेली आहे. खरं तर काल ज्या पद्धतीने गदारोळ झाला, शिवराळ भाषेचा वापर केल्यामुळे त्यांच्यावरती ही कारवाई झाली.
नाही, खरं म्हटलं तर आम्ही याच्यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करत होतो आणि मी आणि सतेज पाटील आम्ही सगळ्यांनी मिळून विरोधी पक्ष नेत्यांना सुद्धा विनंती केली की आपण येऊन दिलगिरी व्यक्त करावी. याच सभागृहामध्ये अनेक वेळेला अशा प्रकारचा प्रसंग झाल्यानंतर दिलगिरी व्यक्त केली जायची आणि दिलगिरी व्यक्त केल्यानंतर मग त्या ठिकाणी सभेचं कामकाज व्हायचं आणि त्या ठिकाणी निलंबनाची कारवाई टाळायची. परंतु आज आम्ही बघितलं की सातत्याने हा प्रयत्न केल्यानंतर सुद्धा ठरवून विरोधी पक्षनेता ठीक आहे, त्यांच्याकडून अपशब्द वापरले हे चुकीचं आहे, हे सदनात घडायला नव्हतं पाहिजे होतं, पण त्यावेळेला त्या अशा प्रकारचा दिलगिरी व्यक्त करायची इच्छा असेल तर त्यांना संधी द्यायला पाहिजे नव्हती, पण त्याच्या अगोदर त्यांना कारवाई करून करण्याचं म्हणजे ठरवून केलेलं होतं. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्या प्रथम विरोधी पक्षनेत्यावर कारवाई करण्याचा अशा प्रकारचा प्रसंग आला, हे दुर्दैव आहे.
दिलगिरी व्यक्त करत होते ते काल, तर ते म्हणत होते की मी माफी मागणार नाही.
काय नाही, आम्ही सर्वांनी मध्यस्थी केल्यानंतर त्यांनी त्याप्रमाणे दिलगिरी व्यक्त करण्याच्या बाबतीमधली आम्ही विनंती केली होती की बोले सभागृहामध्ये आल्यानंतर आपण त्याच्यावर चर्चा करू, परंतु ज्यावेळेला अशा वेळेला त्यांना संधी दिली गेली नाही बोलायची, ते चुकीचं आहे.
विरोधी पक्षाची काय भूमिका असणार आहे मग?
नाही, आम्ही तर आता बहिष्कारच टाकलेला आहे आज, उद्या आता स्ट्रॅटेजी ठरवू काय करायचं ते.
नक्कीच आज विरोधी पक्षांनी बहिष्कार टाकलेला आहे सभागृहावरती, मात्र उद्याची रणनीती आम्ही लवकरच ठरवू अशी प्रतिक्रिया शशिकांत शिंदे यांनी अंबादास दानवे यांना निलंबित केल्यानंतर दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी चव्हाणसह सीमा आडे, zee 24 तास, mumbai.
Zee चोवीस तास.